जितका लीड तितकी झाडे ही संकल्पना आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. त्यानुसार खारघरमधील पांडवकडा येथे भाजपच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते मंगळवारी वृक्षारोपण करण्यात आले. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेहमीच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त देखील भव्य वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला होता. त्यानुसार जितका लीड तितकी झाडे ही संकल्पना आमदार प्रशांत ठाकूर यांनी राबवली आहे. येत्या पाच वर्षांमध्ये संपूर्ण पनवेल मतदारसंघामध्ये या झाडांचे रोपण करण्यात येणार असून याचा शुभारंभ खारघरमधील पांडवकडा परिसरात पाचशे झाडांची लागवड करून करण्यात आला. यावेळी भाजपचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक हरेश केणी, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, नरेश ठाकूर, शहर सरचिटणीस दीपक शिंदे, ॲडव्होकेट चेतन जाधव यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम, जितकं लीड तितके वृक्षारोपण करण्याचा संकल्प सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी केलेला आहे. त्याच्यानुसार आज पाचशे झाडां वृक्ष, ते पण भारतीय झाडं, वड, पिंपळ, करंज, आंबा, जांभूळ असे झाडं हे आता आपण ला लावलेली आहेत. आणि ह्या नुसती झाडं लावायची नाही आहेत, तर त्यांचा पूर्ण वर्षभर त्यांना पाणी पुरव पाणी टँकरमार्फत पाणी इथं पोचवण्याचा साहेबांनी नियोजन केलेलं आहे. आणि ते सर्व नियोजन करत असताना चेतन जाधव असतील आणि त्या त्यांची सर्व सहकारी मंडळींनी जवळजवळ इथे दोन ते तीन आठवडे सर्व पाहणी करून ही वृक्षारो वृक्षारोपणाचा कार्यक्रम नियोजित केला. आणि आता ते सर्व वृक्ष लावलेले आहेत. आणि खारघर परिसरात वेळोवेळी सन्माननीय आमदार आता हा स्पॉट निवडला आहे. पहिला ओवे कॅम्प असेल किंवा खारघर हिल असेल, अशा आ आ वेगवेगळ्या गार्डन्समध्ये असतील, अशा अनेक ठिकाणी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेत असतात. त्यांच्याकडून आपल्या खारघरवासियांनी जे स्थानिक आहेत त्यांनीसुद्धा हा उपक्रम केल्यास निसर्गाला निसर्ग आपला वृक्षवल्ली आम्हा सोयरे आपल्याला जो म हे आहे आपलं त्या त्यानुसार आपण सर्वांनीच झाडं लावली पाहिजेत आणि आपला निसर्ग एकदम हिरवागार झाला पाहिजे असा, आणि जो आपला वाढता प्रदूषण आहे त्याच्यावर आपण आळा घातला पाहिजे.
आपण आज इथे बघतोय की पाठीमागं वृक्षारोपण निमित्त मनपूर्वक आभार असा बोर्ड आहे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून इथं एक झाड मातेसाठी आणि जेवढं लीड तेवढी झाडं हा प्रयोग या ठिकाणी आज पांडवकड्याच्या हिल्सवरती होत आहे. आणि ते कळल्यानंतर आम्ही इथं आलो तर आम्ही तसं विश्वात्मके देवे साधक मंडळी या आध्यात्मिक संप्रदायातील वारकरी संप्रदायातील मंडळी आहोत आणि आम्हीसुद्धा आमचे गुरुवर्य पुरुषोत्तम रायजाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली पांडवकड्याच्या दोन्ही हिल्सला जवळजवळ दोन हजार अठरापासून केवळ वृक्ष लागवड करून फोटो काढून न थांबता या ठिकाणी वृक्ष लागवड करून जवळजवळ अठरा हजार झाडं वाढवलेली आहेत आणि ही झाडं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत परिसरामध्ये. तर झाड लावून न थांबता त्या झाडाला सातत्यानं प्रत्येक ऋतूनुसार काय काय गरज आहे, काय काय आवश्यकता आहे हे पाहून तशी उपाययोजना केली तर आज आपण केलेला खड्ड्यावरचा, रोपावरचा आणि झाड लावण्यावरचा खर्च हा योग्य पद्धतीने विनियोग झाला म्हणता येईल. आम्ही एक आध्यात्मिक मंडळ म्हणून आणि या ठिकाणी गेली सात आठ वर्ष आम्ही हा प्रयोग करत आहोत, यशस्वीरित्या करत आहोत. याच्या अनुभवातून एवढं सांगावंसं वाटतं की केवळ ही झाडं लावून न थांबता ह्याचं संवर्धन कसं होईल, ह्या संवर्धनासाठी आपल्याला सर्व बाजूने सहकार्य कसं घेता येईल, कारण याला कुंपण करावं लागतं, नाहीतर येणारे जनावरं खाऊन टाकतात, ह्याला पाणी घालावं लागतं, ह्याला काही दिवसांनी खत करावं लागतं. गवत आल्यानंतर त्याचा वणवा लागून ती झाडं जळू नयेत म्हणून ते गवत मारून ते गवत साईडला काढून त्याचं वेगळी विल्हेवाट लावावी लागते. एवढं सगळं आपण केलं तरच ही पाचशे सहाशे झाडं जे काय आपण लावलेत ती जिवंत राहतील, अन्यथा ह्याची काही गॅरंटी नाही आहे. आणि म्हणून मी आमदार साहेबांचं परत एकदा अभिनंदन करतो की त्यांनी असा स्तुत्य उपक्रम जो मोदी साहेबांचा आणि योगी साहेबांचा उत्तर प्रदेशातला उपक्रम आहे की मातेसाठी एक झाड, तो उपक्रम इथं राबवला आणि आज प्रत्यक्षात तो उतरवला, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद.